गेल्या 9 ते 10 वर्षांपासून धुळे शहरातील चंद्रोदय कॉलनी आणि वृंदावन कॉलनी या ठिकाणी उघड्यावरील गटारींचा प्रश्न ऐरणीवर होता. नागरिकांच्या आरोग्यासोबत यामुळे खेळ होण्याबरोबरच नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. दरम्यान याचीच दखल घेत माजी महापौर प्रतिभा चौधरी यांनी भूअंतर्गत गटारींचा प्रश्न मार्गी लावलाय. चंद्रोदय कॉलनी, वृंदावन कॉलनी या ठिकाणी भूअंतर्गत गटारीच्या कामाचं भूमिपूजन आज धुळे महापालिकेच्या माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्या हस्ते पार पडलं. दरम्यान नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी नेहमीच कटिबद्ध असेल, असं आश्वासन प्रतिभा चौधरी यांनी यावेळी दिलंय.
या ठिकाणी आज चंद्रोदय आणि वृंदावन कॉलनीमध्ये अनेक वर्षापासून नागरिकांच्या ज्या समस्या आहेत गटारीच्या, नागरिकांना इथे गटारी नसल्यामुळे शोषखड्डा करून वर्षातनं दोन वेळा तो शोषखड्ड्याचा त्यांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत होता. आणि तसं पाहिलं तर ह्या भागातले जे नागरिक आहेत ते 100% कर भरणारे लोक आहेत. डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक, असे सगळ्याच क्षेत्रामध्ये, शिक्षक, अशा सगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे लोक ह्या परिसरात राहत असतात. परंतु या भागातील जो विकास शहराचा व्हायला पाहिजे होता, या भागातील म्हणजे रस्ते असतील, गटारी असतील, ते सगळ्या त्या पाहिजे त्या प्रमाणात ह्या भागात विकास झालेला नाही. या ज्या वेळेला मी महापौर पदावर असताना हे सगळे नागरिक मला भेटायला आलेले होते, त्यावेळेला यांची जी मागणी प्रामुख्याने एक मागणी होती की आम्हाला गटारी तुम्ही करून द्या. तर त्यावेळेला मी यांना शब्द दिलेला होता. त्याप्रमाणे चंद्रोदय आणि वृंदावन कॉलनीमध्ये भुयारी गटारींचा 15 लाखाचा निधी मी मंजूर केलेला होता. त्या कामाचा आज शुभारंभ करण्यात आलेला आहे. या भागातील जे नागरिक आहेत, या सगळ्यांनी मला इथे लाईटच्या समस्या सांगितल्या, पाण्याची समस्या सांगितलेली आहे. तर त्या देखील मी तुमच्या ज्या काही असतील लाईटच्या किरकोळ ज्या काही समस्या असतील आणि पाईपलाईन इकडे गेलेली आहे पण जॉईन करायचं राहिलेलं आहे, तर त्या देखील मी तुमच्या आमचे पाणीपुरवठ्याचे जे इंजिनियर आहेत नवनीत सोनवणे साहेब, त्यांना सांगून ती देखील मी तुमची समस्या सोडवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल. तसेच नागरिकांना जो शब्द दिलेला आहे तो शब्द मी पूर्ण केला, याचा मला खूप आनंद आहे. या परिसरातील नागरिकांचा जो अनेक वर्षापासूनचा जो त्रास होता शोषखड्ड्याचा, तो शोषखड्डा भरायचा, वर्षातनं दोन वेळा तो उपसावा लागायचा आणि तो आर्थिक भुर्दंड यांना सहन करावा लागत होता. त्यापासून लवकरच आता त्या आर्थिक भुर्दंड यांना सहन करावा लागणार नाही आणि दिलेला शब्द मी पाळला आणि तो शब्द आणि या भागातील सगळेच नागरिक हे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि राहतील अशी मला अपेक्षा आहे.
या नागरिकांच्या चेहऱ्यावर जो आज आनंद आहे, तो आनंद पाहून मला देखील एक खूप चांगल्या प्रकारचा आनंद.
या शुभारंभ कार्यक्रमाला MD Suryavanshi, Atul Patil, MH Suryavanshi, Mukesh Suryavanshi, Chandrashekhar Vibhandik, Anil Jagtap, Satish Paviskar, SU Patil, Shyam Mahajan, Nilesh Patil, Namdev Jadhav, Kunal More, Kiran Deshmukh यांच्यासह परिसरातील नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.